इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner S M Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, S M Network, P four Marathi.
Main road shopping centre परिसरात सध्या हवेत चिलटासारख्या किड्यांचे तसेच लहान पाखरांचे मोठ्या प्रमाणात थवे आढळून येत असून नागरिक व व्यापारी वर्ग अक्षरशः त्रस्त झाला आहे. विशेषतः सायंकाळच्या वेळी स्ट्रीट लाईटच्या उजेडात हे किडे अधिक प्रमाणात दिसून येत असल्यानं वाहनचालक, ग्राहक, लहान मुले तसेच ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. किड्यांच्या थव्यांमुळे वाहन चालकांना गाडी चालवताना अडचणी येत असून काही ठिकाणी अपघातही घडत असल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते उमाकांत दाभोळे यांनी महापालिका प्रशासनाकडे तात्काळ व ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या समस्येकडे दुर्लक्ष न करता शहर परिसरात तातडीनं फॉगिंग व कीटकनाशक फवारणी करावी, स्ट्रीटलाईट परिसरात विशेष लक्ष द्यावे, साचलेले पाणी, नाले व कचऱ्याची त्वरित स्वच्छता करावी, अशी त्यांनी मागणी केली आहे. तसेच आरोग्य विभागांना नियमित पाहणी करून या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना आखाव्यात, असेही त्यांनी स्पष्ट केले. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित ही गंभीर बाब असून प्रशासनानं याची तात्काळ दखल घेऊन प्रभावी कारवाई करावी, अशी अपेक्षा परिसरातील नागरिक व व्यापारी वर्गाकडून व्यक्त करण्यात येत आहे.